wardha जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. आरक्षण जाहीर झाल्यावर नेहमीप्रमाणे काही ठिकाणी जल्लोष तर काही इच्छुकांच्या मनात नाराजीचं चित्र दिसलं.
wardha जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी जागांचं आरक्षण जाहीर झालंय. जिल्हा परिषदेचं आरक्षण वर्ध्यात तर पंचायत समितीचं तालुका स्तरावर काढण्यात आलं. आरक्षण जाहीर झाल्यावर नेहमीप्रमाणे काही ठिकाणी जल्लोष तर काही इच्छुकांच्या मनात नाराजीचं चित्र दिसून आलं.
जिल्हा परिषदचा रोस्टर वर्धेमध्ये निघाला, पंचायत समितीचा तालुक्याच्या प्लेसचा रोस्टर निघाला आणि रोस्टर जेव्हा जेव्हा निघतो तेव्हा कुठेतरी जल्लोष होते आणि कुठेतरी असं दिसते की बुवा त्यांना म्हणजे असं वाटते की बुवा आपला काही नंबर लागला नाही रोस्टरमुळे. पण यावेळेस सर्वसाधारण रोस्टर बऱ्याचशा ठिकाणी आलेला आहे आणि सर्वसाधारण म्हणजे सर्व लोक लढू शकते. स्थिती कशी आहे की तो कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही कास्टचा असो, सगळे सगळे लोक लढू शकते. म्हणून ही गोष्ट चांगली आहे. चांगलं नवीन नेतृत्व आता म्हणजे या निवडणुकीच्या माध्यमातून उद्यास येईल.